रुपेश दादा, खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार ताई, नमस्कार दादा. रुपेश दादा, चहा पाणी झाली का? Thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. रुपेश दादा, चहा पाणी झाली का? रुपेश दादा, सॉरी, मला ब्लू देता येत नाही दादा. मी खोटं नाही बोलत तुम्हाला, पण खरंच मला ब्ल्यू देता येत नाही दादा. मी असं मागं एका दादांना ब्ल्यू द्यायला गेले आणि दुसऱ्या ताईंना ब्लॅक करून टाकलं. अर्चना ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हाय ताई, हाय, नमस्कार अर्चना ताई. लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद अर्चना ताई. चहा पाणी झालं का? अर्चना ताई नमस्कार म्हणत आहेत रुपेश दादा. अर्चना ताई बोला, कमेंट करा, चहा पाणी झाली का? सीमाताई नमस्कार. शुभांगी ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार शुभांगी ताई. चहा पाणी झाली का ताई? शुभांगी ताई, चहा पाणी झाली का तुमची?
बोला, कमेंट करा सर्वांनी. सॉरी, कमेंट अडकल्या होत्या. चहा झाला का सीमाताई? नाही ताई अजून. आमचा चहा होत असतो 6 वाजता. तुमचा झाला का ताई चहा पाणी? शुभांगी ताई, लाईक केला आहे ताई, thank you, thank you very much ताई. आज आहे ना थोडी तब्येत खराब आहे, बोलता पण येईना मला, सर्दी झाली जाम. तुमचं झालं का ताई चहा पाणी? माझा चहा नाही झाला. हो का? आमचा पण नाही ताई. आत्ता घरचे शेतात गेलेले असतात ना, ते आल्यानंतर मग होतं चहा पाणी 6 वाजता. पाऊस वगैरे आहे का शुभांगी ताई? पाऊस आहे का तुमच्याकडे? आमचा पण संध्याकाळी असतो. हो का? शुभांगी ताई, सीमाताई नमस्कार. नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. दोन दोन शुभांगी ताई आल्यात. शुभांगी सिस्टर नमस्कार.
लाईक केले आहे ताई, thank you Shubhangi ताई, खूप खूप धन्यवाद. कैलास दादा आलेले आहेत. कैलास दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. 5 नंबर लाईक केला आहे ताई, thank you Kailas दादा. हो ना ताई. हा, शुभांगी ताई हसत आहेत. आज दोन दोन शुभांगी ताई आलेले आहेत माझ्या लाईव्हला. दोघींचं पण मनापासून स्वागत आहे. शुभांगी ताई नमस्कार. आपले कैलास दादा म्हणत आहेत. कैलास दादा नमस्कार, शुभांगी ताई म्हणत आहेत. दुसरं शुभांगी ताईंनी चहा पाठवलेला आहे सर्वांसाठी, सीमाताईसाठी. ताई, आपले दादा पण आहेत, आज एक ताई पण आहे. चहा पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभांगी ताईला पुन्हा एकदा नमस्कार, कैलास दादा म्हणत आहेत. किरण दादा नमस्कार ताई, लाईक डन, thank you किरण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. किरण दादा नमस्कार, कैलास दादा म्हणत आहेत. 6 number like done, thank you किरण दादा. सर्वांना काय झालं? सर्वांनी लाईक करा. Thank you Kailas दादा. शुभांगी ताई म्हणत आहेत हो हो कैलास दादा नमस्कार. शुभांगी ताई हसत आहेत. सर्वांनी ताईला सपोर्ट करा. Thank you Kailas दादा, खूप खूप धन्यवाद. कैलास दादा, कैलास दादा नमस्कार, शुभांगी ताई म्हणत आहेत. कैलास दादा नमस्कार, किरण दादा म्हणत आहेत. चलो बाय, फिर मिलेंगे, नेट खतम. बर किरण दादा, खूप छान. सर्व ताई दादा, ताई आणि दादांसाठी शुभांगी ताईंनी चहा पाठवलेला आहे. सर्वांनी चहा घ्या. खूप खूप धन्यवाद शुभांगी ताई, सर्वांसाठी चहा पाठवल्याबद्दल. मम्मीला लावून द्या.
सर्वदाय दादा कुठे गायब झाले? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्वजण गेले आहेत दादा. दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? कैलास दादा, पाऊस आहे का?
आलो हिंडून. हो का किरण दादा, परत एकदा स्वागत आहे. तुमच्या मागोमाग सगळेच गेले किरण दादा. किरण दादा नमस्ते. ज्ञानदीप ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय काम नाही आज, सुट्टी. हो का किरण दादा? शुभांगी ताईंनी सर्वांसाठी कॅडबरी पाठवलेली आहे, सीमाताईंसाठी. वाव. ज्ञानदीप ताई नमस्कार, किरण दादा म्हणत आहेत. सीमाताई नमस्ते. नमस्ते ताई. ज्ञानदीप ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. मी आहे ना ताई. कुठं आहे? कमेंट नव्हती दिसत ताई तुमची. जीवनसाथी दादा, ताई साहेब जय शिवराय. जय शिवराय दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. किरण दादा चला पुणे. हो का? ज्ञानदीप ताई लाईव्ह नाही का बरं? हो, मी पण पाहिली. ज्ञानदीप ताई आज लाईव्हला नाही दिसल्या. हरियाणा, जय हरियाणा. सुनील कुमार, स्वागत आहे दादा. लाईक डन ताई साहेब. झाला का चहा पाणी ताई साहेब? नाही माऊली दादा, नाही झालेला अजून चहा पाणी आमचा. 6 वाजता असतो चहा पाणी. माऊली सेठ नमस्कार. किरण दादा म्हणत आहेत पुणे नाही ताई. किरण दादा साहेब जय शिवराय.
चलो पंढरपूर. <laughs> किरण दादा, सर्व ताई दादांसाठी शुभांगी ताईंनी कॅडबरी पाठवलेली आहे. सर्वांनी कॅडबरी घ्या. जय शिवराय किरण दादा म्हणत आहेत. जय हरियाणा सुनील दादा. किरण दादा, मी पुण्यात आले. हो का? सिद्धार्थ दादा नमस्कार, शुभांगी ताई म्हणत आहेत. किरण दादा जय शिवराय बिहार. <laughs> चलो चाय टाइम. हो का? बर बर. 6 वाजता काय बोल, 6 वाजता दादाकडे जाणार आहे. हो का? नंबर लाईक केला आहे ताई. Thank you, thank you ताई. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. सचिन ताईंचं नावच लक्षात राहत नाही मला. अच्छा, ताईंनी कमेंट डिलीट केली. नमस्कार ताई, जेवण झाले का? हो ताई, माझं जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? सोनावणे ताई नमस्कार, किरण दादा म्हणत आहेत. किरण दादा नमस्कार, नमस्कार नमस्कार म्हणत आहेत. संध्याताई आहे माझं नाव. हो ताई, तुम्ही आधी एकदा सांगितलं होतं पण विसरूनच जात ना. संध्या ताई साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणत आहेत. संध्याताई चहा पाणी झाली का? किरण दादा, माऊली दादा, किरण दादा, माऊली दादा, चहा पाणी झाली का? चहा झाला दुपारीच. हो का? मस्त. आज आहे ना सर्दीनं जाम झाले, त्यामुळे बोलता पण येईना. नमस्कार माऊली दादा, जय शिवराय.
ताई म्हणत आहेत. संध्याताई म्हणत आहेत नमस्कार माऊली दादा, जय शिवराय. हो ताई, चहा बी झालं सगळं. हो का, लवकरच आवरलं आज संध्याताई. माझं नाव किरण दादा. हो. बाकी काय चाललं मग सर्व ताई दादांचं? बरे आहात का सर्वजण? किरण दादा, संध्याताई, माऊली दादा, ज्ञानदीप ताई. चलो बाय, फिर मिलेंगे. नेट खतम. किरण दादा फिरून फिरून नेटचा बॅलन्स मारून येता की काय तुम्ही? हा, बर बर, या तोपर्यंत फिरून. मी पण आता लाईव्ह बंद करते, थोड्या वेळाने भेटू परत. ओके बाय सर्व ताई दादांना. गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार गणेश दादा. बोला गणेश दादा, चहा पाणी झाली का? Like done. Thank you Ganesh दादा, खूप खूप धन्यवाद गणेश दादा लाईव्हला आल्याबद्दल. गणेश दादा, चहा पाणी झाली का तुमची?
ताई, अजून मी मध्ये आहे. हो का दादा? आत्ता चाललो आहे घरी. हो का? ओके. दादा, काय काम करता तुम्ही? गणेश दादा. ताई, मी तुम्हाला संध्याकाळी सांगतो. चाललो का? चालेल का? ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही. चालेल, ठीक आहे गणेश दादा. मी असंच सहज विचारलं तुम्हाला. ओके, बाय गणेश दादा. बाय सर्व ताई दादांना. बाय बाय ताई, बाय दादा. भेटू पुन्हा थोड्या वेळाने. तोपर्यंत बाय सर्वांना.